नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उन्हाळा म्हटलं की सगळ्यांनाच थंड पदार्थ खायला आवडतात, पण वेगवेगळे पदार्थ खाण्याच्या नादात आपण पारंपरिक पदार्थ विसरूनच जातो. असाच एक पारंपरिक पदार्थ आज आपण इथे करणार आहोत, ज्वारीच्या ताक कण्या. इथं मी ज्वारीच्या कण्या घेतल्या आहेत. त्यामध्ये वाटीभर ताक आणि पाणी घालून 4 ते 5 तासांसाठी भिजत ठेवणार आहे. त्यानंतर वरचं पाणी फेकून द्यायचं. ज्वारीच्या कण्या तयार करण्यापासून ते शिजवून खाण्यापर्यंत असा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तर तुम्ही नक्की बघा. इथं मी कढईमध्ये गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि जिरेपूड घातलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये भिजवून घेतलेल्या कण्या घातल्या आहेत. कण्या चांगल्या शिजवून द्यायच्या आहेत. थोडा वेळ झाकून ठेवायच्या. त्यानंतर बघा, इथं आपल्या कण्या छान शिजून तयार झालेल्या आहेत. त्या थंड करून घ्यायच्या आहेत. खाताना त्यामध्ये ताक आणि जिरेपूड घालून खायच्या. अशा या ताक कण्या पौष्टिक तर असतातच, शिवाय शरीराला थंडावा देण्याचं काम करतात. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की. धन्यवाद.